असतो. एखाद्या कवीचा काव्य म्हणजे त्याचा आत्मा असतो. आपल्या गावच्या एका सुपुत्राला काव्यामध्ये पुरस्कार मिळाला ना आपल्या ढेरंगेंना, मला नाव हा श्रीकांत श्रीकांत श्रीकांतजीला मिळाला पुरस्कार. त्यांना विचारा तुम्ही, जेव्हा आपण लिखाण करतो बोलतो आपण, उगाच नाही निर्वाण वाटलं जगद्गुरु तुकोबारायांनी गाथा बोलल्या.
आजी पर तिकडे यार गाडी.
सगळं आत्मचरित्र स्वतः गौरव होता, पण तरी सुद्धा तुमचंच रामायण लोक वाचतील, माझं नाही, म्हणून सगळं रामायण बुडवून टाकलं. याला मारुतीरायांचा औदार्य म्हणतात. विठ्ठल विठ्ठल. एक त्यांची बुद्धिमत्ता सांगतो मी. बुद्धिमत्ता अनेक अनेक पैलू आहेत. कधीतरी आपण आहे ना एक 7 दिवस हनुमंतरायांची कथाच कोणीतरी एक चांगला वक्ता आणून ठेवूया. 7 दिवस जसं आपण तुकोबारायांची कथा केली आहे की नाही, तशी हनुमंतरायांची कथा ठेवूया. पण आता ढेरंगे महाराजांच्या मनात आलं ठेवूया 7 दिवस हनुमंताची कथा, पण तुम्ही 7 दिवस थांबा. <laughs> तर मारुतीरायांची बुद्धिमत्ता सांगतो मी तुम्हाला. पहा किती बुद्धिमत्ता आहे. 40 रामायण आहे ना, त्याच्यापैकी मी एक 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 निवडून सांगतो. मला एवढ्या रामायणाचा अभ्यास नाही, पण जी हाताला लागली त्यातले एक एक किस्सा सांगतोय. ते घड्याळ कोणीतरी पाठी फिरवलं पाहिजे हो. भरपूर सांगायचे राहिले, ते चाललंयच पुढे. नाही तसं नाही, नाही 6:30 नाही मारतील लोक. <laughs> रावणाचे सगळे धारातीर्थी पडले. ऐका, अक्षय कुमार गेला, इंद्रजीत गेला, कुंभकर्ण गेला, बिभीषण थोरला बंधू शत्रूला जाऊन मिळाला, एकटा पडला रावण. आणि मग त्यानं त्या धर्मयुद्धामध्ये सांगितलं की मला 9 दिवस द्या, 9 दिवस आपण युद्ध थांबूया. ते पूर्वी धर्मयुद्ध होती, शत्रू पक्षाने काही कालावधी मागून घेतला तर तो दिला जात होता, ते पूर्वीची युद्ध होती. आणि मग 9 दिवसांचा कालावधी रावणाने मागून घेतला. आणि त्या 9 दिवसात रामप्रभूंना असे वाटलं आपली पण जी वानर सेना आहे थोडी जखमी झालेली आहे, त्याची मलमपट्टी करता येईल, म्हणजे काही हरकत नाही, 9 दिवस दिले तुम्हाला. त्या 9 दिवसामध्ये पहिले 2 दिवस गेल्यानंतर मारुतीरायांच्या मनामध्ये विचार आला की रावण हा शांत बसणार नाही, काय करतोय पाहायला पाहिजे. बुद्धिमत्ता वरिष्ठ. तर रावण तिकडे चंडिका यज्ञ करत होता. चंडिका यज्ञ म्हणजे कालिकेचा यज्ञ. ती चंडिका प्रसन्न करून यज्ञाद्वारे तिच्याकडून अस्त्रशस्त्र मागणार होता रावण. ती जर अस्त्रशस्त्र मिळाली असती रावणाला तर रावणाला पराभूत करणं म्हणजे कठीण झालं असतं रामप्रभूंना. कारण मातेने अस्त्रशस्त्र दिलेली ती. मग याने शेकडो ब्राह्मण आणले होते आणि तोही स्वतः ब्राह्मणच होता ना, वडील ब्राह्मण होते, पुलस्त्य ऋषींचा तो मुलगा. आणि बसलेला यजमान आणि मोठाच्या मोठा यज्ञ आणि ते 100च्या 100 ब्राह्मण आहुत्या सुरू आहे. ओम नमो भगवते चंडिकाय अर्था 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 स्वाहा. मला तिथले शब्द नीटसे आठवत नाहीये. भक्तांना प्रसन्न होणारी आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करणारी चंडिका प्रसन्न होते. माता लवकर प्रसन्न होते बरं का. हे आपले गागरे साहेब आहे ना, यांना यश काय माहिती का, एवढं 9 दिवस अन्न पाण्या वाचून राहतात, पाणी घेतात मला वाटतं की नाही पाणी, आणि आपण 9 दिवस काही खात नाही. मी त्यांना एकदा विचारलं होतं फोनवर, नवरात्रामध्ये उपवास करत जावा, नवरात्रामध्ये सर्व शक्ती 9 दिवस खाली आलेल्या असतात आणि तुम्ही जेवढी तपश्चर्या कराल तेवढ्या त्या शक्ती तुमच्यामध्ये जातात आणि तुम्हाला मग यश मिळत राहतं. असं ते सांगणार नाही, पण मी सांगतो तुम्हाला. तर आणि मग चंडिका ती माता आहे ना ती, आणि ते 2 दिवस त्या आहुत्या पडतात, माता प्रसन्न होते यज्ञकुंडात. पूर्वी मंत्र उच्चारानं देवता भेटत होत्या. ते मंत्राचं भारतीय मंत्रशास्त्र फार मोठं आहे. आता नाही का मंत्राच्या सामर्थ्यावर भारताच्याच एका मुलानं दिग्मूढ करून टाकले जगताला. बागेश्वर धाम आहे की नाही, त्या ब्रिटिश पार्लमेंटमध्ये जाऊन आली, एलिझाबेथ शरण आली त्यांना. मंत्रशास्त्र भारतीयांचं फार मोठं आहे, ते मंत्र सिद्ध करावे लागतात, पण त्याला पावित्र्य खूप लागतं. तर मी पटापट सांगतो. आणि मग रावण तिथे यज्ञ करतो, 2 दिवस झालेले आहेत. मारुती रायांनी काय केलं, बाल रूप घेतलं एकदम बटूच, ब्राह्मणाच्या मुलाचं, शेंडी अशी मोठी, टक्कल पूर्ण, ते जानवं आणि ते धोतर घातलेलं छोटस, आणि तेजपुंज शरीर, आणि तिथे गेले. आणि त्या ब्राह्मणांना जे जे काही लागतंय, आता मोठा तो यज्ञ, आणि तिथं ज्या समिधा लागतायत, घृत लागतंय, अजून काही वस्तूंची गरज आहे, त्या सगळ्या गरजा हे पूर्ण करायचे मारुती बालरूपात. त्या ब्राह्मणांचं लक्ष वेधलं गेलं मारुतीरायांच्या सेवेने. त्यांना वाटायचं हे कोण बालक आहे, इतकं गोड सेवा करत आहे. आणि मग 2-3 दिवस आणि यज्ञ, आता रावण येतो, त्या रावणाला घाबरून हे आपला पाठीचा मणका सरळ ठेवून त्यांच्या आहुत्या सकाळपासून तर रात्री सूर्यास्तापर्यंत, कारण रावणाला घाबरून होते ब्राह्मण, काही हा बाबा शिरच्छेद करू शकतो चुकलं तर. थकलेली त्यांची शरीर असायची दिवसभर. आणि हे मारुतीराय करायचे, मारुतीराय काय करायचे, दिवसभर त्यांची सेवा करायचे आणि यज्ञ समाप्त झाल्यानंतर प्रत्येकाच्या कुटियामध्ये जाऊन त्यांचे पाय दाबायचे. त्यांना इतका आनंद वाटायचा, काय हे बटू हा किती गोड आहे, हे पोरगं कोणाचं आहे आणि किती सेवा करताय. आणि मग त्याला ते हात धरून म्हणायचे, काहीतरी माग बाळा, काहीतरी माग. पण मारुतीराय ते बुद्धिमत्ता वरिष्ठ, 8व्या दिवसापर्यंत काही मागितलं नाही. माग ना काहीतरी, एवढी सेवा करतोय. मारुतीराय म्हणायचे काही नको मला, द्यायचंच असेल तर तुमची सेवा द्या, तुमचं प्रेम द्या. मग ते इतके खुश झाले सगळे ब्राह्मण आतून, काय हे पोरग, याच्यावर जीव ओवाळून टाकावं. आणि बरोबर 8व्या दिवशी, आता 9व्या दिवशी आहुत्या पडणार, चंडिका माता प्रसन्न होणार, तर 8व्या दिवशी रात्री त्या सगळ्या ब्राह्मणांनी पकडलं, काहीतरी माग म्हणाले, तू इतकी सेवा केली आमची. म्हटले करायची का सेवा, द्यायची का मला काही? हा म्हटले द्यायचे. मग उद्या जो मंत्र म्हणणार ना, त्या मंत्राच्या एका शब्दामध्ये फरक करा, अच्या ठिकाणी फक्त त करा. आता हे व्याकरण शास्त्राचे जाणकार होते मारुतीराय.
आणि बदल काय केला? अच्या ठिकाणी भक्तार्थ अर्थार्थ स्वाहा, तर त्या ठिकाणी अच्या ठिकाणी त, भक्तार्थ तापापह स्वाहा. भक्तांना ताप देणारी, त्यांचा नाश करणारी चंडिका प्रसन्न हो, असा त्याचा अर्थ झाला. आता मंत्र मनात म्हणायचा, रावणही व्याकरणात तरबेज, पण मंत्र मनात म्हणायचा असतो आणि स्वाहाचा उच्चार फक्त मोठ्याने करायचा. मंत्र असा मनात म्हणून घेतला, स्वाहा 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 उच्चार. हे सगळे ब्राह्मण मनात काय म्हणतात हे रावणाला माहिती नाही. 8 दिवस प्रसन्न झालेली त्या यज्ञातली चंडिका 9व्या दिवशी जेव्हा आहुत्या उलट्या पडायला लागल्या, भक्तांना त्रास देणारी, त्यांचा नाश करणारी चंडिका बाहेर ये. त्या आहुत्या 9व्या दिवशी इतक्या उलट्या पडल्या की 9व्या दिवशी प्रसन्न रूपाने ती चंडिका बाहेर यायची. ती पूर्णाहुती झाल्यानंतर उग्र स्वरूपामध्ये बाहेर आली आणि आल्याबरोबर त्या 100 ब्राह्मणांचा वध केला आणि रावणाच्या पाठीमागे पळायला लागली. रावण धोतर धरून पळतोय पुढे आणि चंडिका पाठीमागे पळता पळता रावण बेशुद्ध झाला. चंडिका माता गुप्त झाल्या. त्या रावणाला आणलं गेलं लंकेत, सगळ्या लंकेच्या चपला आणल्या, त्याला वास दिला, उठेना, ढीग लागला. थोड्या वेळाने उठला कसं तरी, म्हटलं हा ढीग कसला, म्हटलं आपल्याच प्रजेचा आहे, बाजूला सारा ते. म्हटले कोणी केला हा कारभार? तर त्या मंत्र्याने सांगितलं, अहो हा सगळा कारभार तुम्हाला आठवतोय का? ते लहानसं बटू यज्ञात फिरत होतं. ते म्हटले दुसरं तिसरं कोणी नाही, ज्यानं लंका जाळली होती ना तेच ते बटू आलं होतं, बटू बटू. आणि मग रावणाने 10 तोंड प्रगट केली, 10 तोंडाने स्तुती करायला लागली, वा वा रामचंद्र प्रभू आणि वा त्यांचे सेवक, असे बुद्धिमान सेवक ज्यांच्या जवळ आहे त्यांना कोण बरं हरू शकेल. विठ्ठल विठ्ठल. मारुतीरायांच्या उपासनेबद्दल मी तुम्हाला सांगतो. कोणाच्या जर पत्रिकेमध्ये साडेसाती असेल तर त्यांनी हे बारकाईने ऐका. मारुतीरायांची शनिदेवांची एकदा भेट झाली. मारुतीराय आपले शांत स्वरूपात, मी सांगितलं ना, कधी आपल्या बाळाचा गर्व नाही, आपले निर्गर्वी होऊन अहंकार रहित होऊन रामप्रभूंचं भजन करत होते. शनिदेवांनी त्यांची ख्याती ऐकली होती आणि शनिदेवांनी मारुतीरायांना पाहिलं. पाहिल्याबरोबर त्यांना असं वाटलं मारुतीरायांबरोबर दोन हात करावे. मी कोणाच्याही पत्रिकेमध्ये जाऊन त्यांचं जीवन अस्ताव्यस्त करून टाकतो, तर या मर्कटाला हरवणं काय माझ्यासाठी, काय याचं बखान केले, सगळ्यांनी कीर्ती गायली आणि एकदम आव्हानच केलं, हो मारुतीराया या चला कुस्ती खेळायला, दोन हात करा माझ्याबरोबर, बघूच आता कोण श्रेष्ठ आपल्या. मारुतीमध्ये जाऊ द्या ना शनिदेव, कशाला मला, मी चिंतन करतोय, गरीब आहे मी, तुमचा दास आहे, जाऊ द्या. तर त्या शनिदेवाला जे स्फुरण चढलं, खूप वर्णन केले तिथे, घड्याळ पुढे चाललं म्हणून मी पटकन सांगतोय.
शनिदेवाला एकदम तो तावच आला. नाही नाही या म्हटले, बघू बघू तुमच्यात किती शक्ती. आता गप्प बसावं का नाही शनिदेवाला, कशाला उगाच खोड काढायची. पण नाही म्हटले या दोन हात करू जरा याच. ते मारुती राय काय यायला तयार नाही. त्यांनी चुकून त्यांच्या तोंडातून रामप्रभूंचं काय, तुमच्या रामातही शक्ती नाही, त्यांनी तुम्हाला दिलेली दिसत नाही. रामप्रभूंचं नाव घेतल्यावर इतके चिडले ते आणि उग्र असं भयानक रूप घेऊन शनीला शेपटीने विळखा मारला, घट्ट आवळलं, कधी ह्या दगडावर कधी त्या दगडावर कधी त्या पर्वतावर, रक्त भंबाळ झाले शनिदेव, नाका तोंडातून रक्त, डोकं फुटलं, गुडघे फुटले आणि ती शेपटी आवळली, तोंडातून आणि नाकातून रक्त यायला लागलं. अभय मागितलं, ओ वाचवा वाचवा, अभय द्या अभय द्या. आणि मग शेपटी थोडी ढिली केली, म्हटली परत माझ्या प्रभूंविषयी बोलणार का? म्हटले नाही बोलणार, चूक झाली प्रभू प्रभू प्रभू. पण सोडायला तयार नाही. सोडा ना मला म्हटले, मी मरेल आता. तर म्हटले एका अटीवर सोडेल, माझे जे भक्त आहेत, माझी जी सेवा करतात त्यांच्या कुंडलीत जायचं नाही, आणि गेलात तरी त्यांना त्रास द्यायचा. म्हणून हे वाक्य नीट ऐका, ज्यांना साडेसातीने फार ग्रस्त होतात माणसं, कधी कधी आत्महत्येपर्यंत मजल जाते. कितीही चंचल झाला तरी मारुतीरायांना शरण या. आपलं जागृत देवस्थान आहे, आपलं केवढं परमभाग्य आहे, संगम आहे, हे तीर्थक्षेत्र आहे. आणि या तीर्थक्षेत्रात मारुतीरायांसारखं जागृत दैवत इथे आपले सगळे आजूबाजूचे सगळी गावं आपला आदर्श घेतात, आपल्या देवताला पूज्य मानतात. म्हणून आंबीतल्या तरुणांनी किमान निरुत्साही होऊ नये. त्या मोबाईलच्या रील पाहून मनुष्य निरुत्साही होतो. निरुत्साही झाला तर त्याला शरण द्या. त्यांनी मोठमोठ्यांना यश दिलेले, आपल्याला का नाही देणार? विठ्ठल. एकदा नारद मुनी संगीत क्षेत्रामध्ये सुद्धा बरं का, संगीत क्षेत्रामध्ये सुद्धा मारुतराय अग्रगण्य, त्यांना तिकडे बेलापूरला कीर्तन असल्यामुळे त्या मंडळींना दोघांना जावं लागलं. नेमकी गाणारे मंडळीच गेले, त्यांच्यासाठी सांगायचं होतं, पण असो संगीतामध्ये मारुतीराय तरबेज. एकदा नारद मुनींचा सुद्धा गर्व परिहार मारुतीरायांनी केलेला आहे. नारद मुनींना असं वाटायचं माझ्यासारखा गाणारा कोण नाही, आणि गाऊन असं प्रभूंना दाखवले, प्रभू कसा वाटला राग, कसा वाटला यमन, कशी वाटली शिवरंजनी, कसा वाटला पहाडी. प्रभू म्हणायचे गाताय नारद मुनी सुंदर तुम्ही, पण माझ्या हलम्यासारखं नाही. म्हटले असो. गेला हनुमंतरायांच्या समोर, ओ हनुमंतराय चला चला स्पर्धा करूया आपण गायनाची. म्हटले कशाला उगीच, नाही नाही करायचं. ते ऐकायलाच तयार नाही. शेवटी प्रभूंचा आदेश कळला हनुमंतराय. आणि हनुमंतराय म्हटले मग तुमची वीणा जी आहे या खडकावर ठेवा, मी आता करुण रसाचा राग गातो शिवरंजनी. आणि शिवरंजनी गायला लागल्यानंतर तो दगड वितळला, त्या करुण रसाने त्या गायनाने दगड वितळला आणि ती वीणा आतमध्ये गेली. आणि गायन बंद केल्यानंतर दगड परत मिळून आला आणि त्या दगडामध्ये वीणा अडकली नारदाची. म्हटले आता तुम्ही राग गा, दगडाचं पाणी करून तुमची वीणा घेऊन जा.
नारद मुनी गाऊन गाऊन नारद मुनींना घाम फुटला, पण दगड वितळला नाही. इकडे हे वितळायची वेळ आली. आणि मग शरणागती पत्करली. अशा बऱ्याचशा घटना आहेत. याला 7-7 दिवसाची कथा केली तरच त्यांच्या चरित्राचं थोडंसं अवगाहन होईल. एक शेवटचा मुद्दा सांगतो आणि माझ्या आपल्या पुष्पवृष्टीच्या चरित्राकडे येतो. फुलं वाटायला घेतली तरी हरकत नाही, कारण वाटून झाली का? मीच भारावलो होतो. तर एक घटना अजून सांगतो. रामप्रभू आणि सीतामाई एकांतामध्ये होते. आणि एकांतामध्ये जेव्हा पती पत्नी असतात आणि पत्नीने जर पतीला विचारलं की अहो तुम्हाला या जगामध्ये सर्वात जास्त कोण आवडतं, तर साहजिक आहे ना, पतीने पत्नीचंच नाव घेतलं पाहिजे ना, कारण पत्नीला ते अपेक्षित असतं. तर आम्ही एकांतात आहोत, पतीला विचारते लढीवळापणाने. आणि इथे रामप्रभू आणि सीतामाई एकांतामध्ये होते आणि सीतामाईंनी रामप्रभूंना विचारलं की प्रभू तुम्हाला सर्वात जास्त कोण आवडतं? आणि सीतामाईंना असं वाटलं की आता प्रभू माझंच नाव घेतील. पण प्रभू म्हटले खरं सांगू का कोण आवडतं? हो म्हटले खरं सांगा. बघा सीते तुला वाईट वाटेल. नाही नाही सांगा, खरं सांगा, मला वाईट वाटू द्या, तुम्हाला सर्वात जास्त कोण आवडतं या त्रैलोक्यामध्ये? तेव्हा रामप्रभू म्हणतायत की या त्रैलोक्यामध्ये मला सर्वात जास्त माझा हनुम्या आवडतो, हनुमंतराय मला जास्त आवडतो. तर सीतामाईचा चेहरा थोडा पडला, गडबड. तर का बरं हनुमंतराय तुम्हाला आवडतायत? तर ते काय म्हणतायत पहा, ह्या मारुतीरायाचे एवढे उपकार आहेत माझ्यावर सीते की त्यांच्या एका एका उपकारातून मी जर उत्तीर्ण व्हायचं ठरवलं तर एक एक प्राण द्यावा लागेल, आणि मी प्राण देऊन त्याच्या ऋणातून उत्तीर्ण होईलही, पण त्याचे उपकार इतके की एका ऋणातून उत्तीर्ण होण्यासाठी मी एक प्राण देईन, पण दुसऱ्या ऋणातून उत्तीर्ण होण्यासाठी मला किती अवतार घ्यावे लागतील, म्हणून मी त्याच्या ऋणातून उत्तीर्ण होऊ शकत नाही, मी त्याला काहीच देऊ शकत नाही. आणि सीते खरं सांगू का, माझं इतकं प्रेम आहे त्याच्यावर, अरे त्यांनी जेव्हा छाती फाडली तर त्याच्या हृदयामध्ये जसा मी दिसलो, पण योगायोग मला जर माझी छाती फाडण्याचा योग आला असता तर सीते खरं सांगतो माझ्या सुद्धा हृदयामध्ये हनुम्याशिवाय कोणी दुसरं दिसलं नसतं. माझ्या हृदयात फक्त हनुमंतराय दिसले असते, माझं एवढं त्याच्यावर प्रेम आहे. आणि मी जो अवताराला आलो त्या अवताराची कारण गीतेमध्ये द्वापारयुगामध्ये यदा यदा यधर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्म ही गौण कारण आहे. मी रामप्रभूच्या अवताराला आलो ते केवळ मारुतीरायांसाठी आलो.
याचं भाष्य ज्ञानेश्वरीत आहे. तो पहावा हे डोळे म्हणून अचक्षुषी मज डोळे, हाताचे लीला कमळे पुजू तया ते. दोवरी दोन्ही भुजा आलो घेऊनी अलिंगवया लागोतनी तयाचे अंग. माझ्या भक्त राजाला डोळे भरून पाहावं, कारण हे भक्तराज मंडळी देहावर नसतात, त्यांना विषयांचं सेवन करावं वाटत नाही. तेव्हा या देहाचा निर्वाह होण्यासाठी म्हणून मी माझ्या रूप माधुरीचा रस त्यांना देतो. सुंदर रूप धारण करून ते माझ्या रूपाकडे पाहून जगतील, नाहीतर त्यांच्या देहाचं भरण पोषण होणार नाही. म्हणून मी अवताराला येतो. मी माझ्या हनुम्यासाठी अवताराला आलेलो आहे, मी दुसऱ्या कोणासाठी आलेलो नाही, असं साक्षात प्रभू सांगताय. नाहीतर जीवन जगणं कठीण आहे. आणि प्रभूंचं रूप पाहत पाहत हनुमंतरायांनी त्या अवतार कार्यापर्यंत आणि प्रभू गेल्यानंतरही त्याच रूपाचं स्मरण करून नामस्मरण करतात. प्रभू फार देखणे होते. जेव्हा रावण रणांगणात जेव्हा रामप्रभूंच्या समोर प्रत्यक्ष पहिल्या वेळेस आला, त्याने धनुष्याला बाण लावला होता, 10 शिरं होती आणि 10 शिरांचे 20 डोळे एक वटून आता बाण सोडणार. पण बाण सोडायचा ज्याच्यावर त्याचं रूप त्याने पाहिलं आणि त्याच्या हातातून धनुष्य बाण गळाले. की काय सौंदर्य आहे, काय हे कमळासारखे डोळे, जास्वंदीच्या फुलासारखे आरक्त होते, चाफेकळीसारखं नाक आहे, सफरचंदासारखे गाल, क्षत्रियाचा काय बांधा आहे, पाठीवर रुळलेले काय केस आहे, काय रूप आहे माझ्या या प्रभू रामचंद्रांचं. हातातून तो बाण आणि धनुष्य गळाले. प्रभू म्हटले, तू काय प्रेमाचे बाण टाकायला आलास काय? ते बाण टाक माझ्यावर. म्हटले, प्रभू कसे बाण टाकू या सावळ्या रूपावर, या गोंडस रूपावर? आणि त्या सीतामाईचं भाग्य आहे, तिला तुमच्यासारखा देखना पती मिळाला. मला आता असं वाटतंय की मी स्त्री का झालो नाही तुमची? मी सीतामाईला आणण्यापेक्षा तुम्हाला का आणलं नाही? आणि मी स्त्री झालो असतो, मी तुमची पत्नी झालो असतो. ते रूप भक्तांना दाखवून त्यांचा जीवन चरित्रार्थ चालावा म्हणून देव अवताराला येतो. देवाचं मुख्य कारण आहे अवताराला येण्याचं. आणि म्हणून मी माझ्या हनुमंतरायांसाठी त्या अवताराला आलो. त्यांच्यावर माझा आगाध प्रेम आहे. आणि प्रभू अंतर्धान होताना हनुमंतराय अंतर्धान होऊन देत नाही. त्या प्रभूंना प्रत्येक त्रेतायुगामध्ये, प्रत्येक युगामध्ये, प्रत्येक युग त्रेतायुगावेळी काय करावं लागायचं? हनुमंतरायांचं लक्ष विचलित झालं की एक छिद्र पाडायचे रामप्रभू आणि त्या छिद्रात हातातली अंगठी टाकायची. आणि जेव्हा हनुमंतराय माझ्या अंगठी छिद्रात पडली, जरा देता का आणून? आणि मग मारुतीराय त्या अंगठी आणायला जायचे. त्या अंगठी गेलेली असायची पाताळात. हनुमंतराय पाताळात गेले की त्या पाताळात देवता तिथे भेटायची. का हो मारुतीराय आले का इथे परत? म्हटले परत? आणि मारुतीरायांना स्मरण नसायचं. म्हटले अहो माझ्या प्रभूंची अंगठी आली. म्हटले तुम्हाला प्रभूंनी परत फसवले. म्हटले बाजूला पहा, अंगठीचा ढीग आहे. 4 युग संपल्यानंतर परत त्रेतायुग जेव्हा येतं तेव्हा प्रत्येक त्रेतायुगाच्या शेवटी रामराया तुम्हाला असं फसवतात, अंगठी टाकतात, त्या अंगठीचा ढीग झालाय म्हटले. हा, कारण हे उपजे ते नाशे नाशे ते पुनरपी दिसते. किती आपण इथे एकदा नाही अंगठी जन्माला आलो, अनेक वेळा आलेले आहे. किती जन्म झाला फिरा गणित नाही दातारा. असो, म्हणून त्या मारुती रायासाठी मी जन्माला येतो. आता विठोबा रखमाई होईल आणि नंतर हनुमंतरायांच्या जन्माची कथा होईल. आणि बरोबर आमच्या तात्या म्हटल्याप्रमाणे 6:17 आपण पुंडलिक वरदा करू. विठोबा तुम्ही प्रसन्न दिसत नाही. तेव्हा दशरथ राजा म्हणतायत, पुत्र हीनस्य मे राज्यम सर्व दुःखाय कल्पते. राहू दे थोडं. याला पडत्या फळाची अपेक्षा म्हणतात. आणि मग बृहस्पती म्हणाले, तुम्हाला काय हवंय ते मागून घ्या. म्हटले, पुत्र हीनस्य मे राज्यम सर्व दुःखाय, सर्व काय आहे माझ्याकडे, पण पुत्र नाही. म्हणाले, मग काम करा, शृंग ऋषी जो आहे त्या विभांडकाचा जो मुलगा, विभांडक ऋषींचा जो मुलगा शृंग ऋषी, त्याच्या हस्ते जर तुम्ही पुत्र कामेष्टी यज्ञ केला तर तुम्हाला पुत्र होतील. आणि मग तो शृंग वनामध्ये होता, तपश्चर्या करत होता, वैराग्यवान होता. एक जाता जाता सांगून जातो, माझा वेळ आहे 5-7 मिनिटे. मारुतीरायांची उपासना जर करायची असेल तुम्हाला तर असं काही साधू समाजामध्ये प्रघात आहे की रात्री 10 ते पहाटे 3 या कालावधी मारुतीरायांची जर उपासना केली तर मारुतीराय लवकर प्रसन्न होतात, कारण दिवसभर ते रामप्रभूंच्या सेवेत असतात आणि रामप्रभू झोपल्यानंतर ते उठेपर्यंत ते थोडे मोकळे असतात.
एक मिनिट राहील.
तर 10 ते 3 या सेवेत अशी साधू समाजामध्ये प्रगती आहे बरं. पहाटे केली तर उत्तमच आहे, पण रात्री आणि त्यावेळेस तुम्ही जे मागाल ना ते पटकन तुम्हाला मिळतं. आता ह्या आमच्या शुभमनी पण 11 दिवस इथे रोकडेश्वराच्या जवळ 10 ते 3 ही साधना केली होती. सगळ्या साधना अघोरीच रात्री केल्या जातात असं नाही, काही रात्रीच्या साधना सात्विक पण आहे. आणि त्यांनी ती सात्विकच साधना केली आणि त्याने संकल्प केला होता की मला वैराग्य प्राप्त होऊ दे. 11 दिवस इथे हनुमान चालीसा रात्री 10 ते 3 म्हटली आणि संकल्प दररोज सोडायचा, मला वैराग्य. त्या त्या पोराला आता इतकं वैराग्य प्राप्त झाले, त्याला स्थळ सांगून येतात आणि तो आळंदीला पळतोय. खापर माझ्या माथी फुटलं जाते की तुमच्या बोलण्यामुळे तो करत नाही. ते मारुतीरायांनी प्रदान, तुम्ही जे मागाल मारुतीरायांना, तुम्ही निराश होऊ नका. तरुण मंडळी, काही मंडळी इतकी निराश दिसत आहेत ना तरुण, ते मोबाईल पाहून पाहून म्हणजे आता तरुणांनी आत्महत्या करावी. तर तुम्हाला एक उपाय सांगून ठेवतो, तुम्ही रात्री 10 ते पहाटे 3 हनुमान चालीसेची सुचिरभूत अवस्थेमध्ये इथं पारायण करा आणि मनामध्ये इच्छा धरा, मारुतीराय सगळं पुरवतात मला सगळं. एक घटना सांगू का पटकन? कधी 16 आहे ना, 16 पर्यंत येतो मी. एक घडलेली घटना सांगतो, खूप आठवते पण घड्याळ पुढे चालले. एक नर्मदा किनारी एक घटना घडली की एक महंत होते आश्रमाचे, ते एका साधूवर खेकसले. क्या रे तू साधू लंगोटी धारी, नीट अच्छा रे मेरे यहाँ, मैं तो निकल जा आश्रम से. आता तोही फक्कड होता, तो म्हटला काय महंतगिरीचा अभिमान झालाय का काय, असे काही आश्रम मी विकत घेऊ शकतो. म्हटले तुझ्याकडे लंगोटी दुसरी सोडून काही नाही, तू माझी बरोबरी करतो का? तो फक्कड साधू, त्याने मारुतीरायांची उपासना केली 40 दिवस. एका वडाच्या झाडाखाली त्याने साधना केली 40 दिवस, 10 ते पहाटे 3. आणि ती साधना 40 दिवसाची पूर्ण होत जेव्हा आली, 40व्या दिवशी एक मोठं वानर आलं आणि त्यांनी पातळ विष्ठा त्याच्या अंगावर केली त्या साधूच्या. आता 5 तास त्यांनी मांडी मोडलेली नाहीये, 40 दिवस दररोज 5 तास सोपं नाहीये बरं, हे जो करतो त्याला माहिती, नसा तुटतात जणू का असं होतं, हडकं दुखायला लागतात. आणि 5-5 तास एका आसनावर 40 दिवस बसलेला तो साधू, आणि त्याला तो अपशकून वाटला. ती विष्ठा त्या वानरानं केली, त्या विष्ठेमध्ये तो नाहून निघाला पूर्ण. आणि ते इतका उग्र वास, म्हणजे मनुष्याच्या विष्ठेला जसा वास असतो त्याचा काही पटीनं घाणेरडा वास त्या विष्ठेला होता, पण तो उठला नाही. त्याने ती साधना त्या दिवसाची पूर्ण केली आणि पहाटे 3 वाजता साधना संपून समोरच्या मानसी नदीमध्ये स्नान करून 7 वाजता गुरूंच्या दर्शनाला आला. पडलेला चेहरा गुरूंनी पाहिला, काय झालं म्हणाले. म्हटलं असा असा प्रसंग झाला. गुरु हसले, म्हटले काय हनुमंतरायांची उपासना केली होती का? म्हटले हो. सकाम उपासना केली होती का धनासाठी जागेसाठी? म्हटले हो. तर म्हटले तुझी उपासना फलद्रूप झाली.